अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरली सुरुवात करते. मंडळींनो, आजपासून, आज आहे श्रावणातला पहिला शुक्रवार. आजपासून आपल्या पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जण आजपासून भगवान शंकरांच्या आराधनेला जे काही रुद्राभिषेक असेल, जे काही विविध पठण, त्यांचे स्तोत्र मंत्र असेल किंवा पारायण असेल, त्याला सुरुवात आजपासून त्यांनी सगळ्यांनी केलेली असेलच. सगळ्यांनी आपलं घर अतिशय पवित्र असं करून ठेवलं असेल, कारण की पूर्ण महिनाभर आपल्याला भगवान शंकरांची विशिष्ट आराधना घरामध्येही करायची असते. कोणी कोणी मंदिरात जाऊन करतं, कोणी कोणी ज्यांना शक्य नाही ते घरामध्ये करतं. तर मी खरंच सांगेल, मंदिरामध्ये करा किंवा घरामध्ये करा, तुम्ही ज्या ठिकाणी बसून तुम्ही भगवान शंकरांचं जिथे कुठे स्मरण करताल मनोभावे श्रद्धेने, तिथेच तुम्हाला ते दर्शन देतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. असं नाही की तुम्हाला मंदिरातच जायला पाहिजे, कारण की खूप जण काय करतात, आता श्रावण महिना आहे तर मंदिरामध्ये खूप अलोट प्रमाणात गर्दी करतात, खूप जास्त प्रमाणात. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तिथे तुम्ही अर्धा 2 तास 3 तास पावसामध्ये उन्हामध्ये उभं राहण्यापेक्षा जर तुम्ही घरच्या घरी, तुमच्या घरामध्ये सुद्धा महादेवाची पिंड आहे, भगवान शंकरांची पिंड आहे, विसरू नका. आपल्या घरामध्ये सुद्धा आपण एक पिंड स्थापित केली आहे, त्याच्यावरती जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे जर अभिषेक केला, मंत्र स्तोत्र पठण करून, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे सविस्तर माहिती, जर केला तर खरं सांगतो तुम्हाला कुठल्याही तीर्थक्षेत्री जायची गरज नाही. तुम्ही घरीच अभिषेक करून त्याचं पुण्य प्राप्त तर होणारच आहे, पण ते तीर्थ सुद्धा तुम्हाला प्यायला मिळणार आहे. अशा प्रकारचं तुम्हाला हे अतिशय मोठी सेवा घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने आणि निवांतपणे तुम्हाला ती करता येणार आहे. कारण की मंदिरात तुम्ही 3-4 तास घंटे उभे राहणार, मग तुमचा नंबर येणार, तिथे जे काही उभे असतात लोक ते तुम्हाला फक्त 2 मिनिटं बघू देणार, बेलपत्रिका तरी वाहणार आपण, तिथून आपण ढकलून देणार बाहेर. मग 3-4 तास उभं राहून सुद्धा तुम्हाला नीट दर्शन घेता येत नसेल, त्यांच्यावर तुम्हाला लोटाभर पाणी सुद्धा वाहता येत नसेल, तर काही अर्थ आहे का त्या गोष्टींना? तर नाही. तर तुम्ही आपल्या घरात, घरच एक आपलं मंदिर आहे, त्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे बघा, तिथे आपल्या त्या पिंडीवरती जर आपण मनोभावे श्रद्धेने जर त्याच्यावरती सेवा, अभिषेक, मंत्र सुद्धा पठण केलं तर खरंच सांगते त्याच्यामध्ये सुद्धा ऊर्जा निर्माण होते आणि आपल्याला योग्य ते जे काही फळप्राप्ती हवी आहे, जे काही अडचणी आपल्या आयुष्यात आहे त्यातून सुद्धा मार्ग मिळू शकतो. तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे की आपल्याला आता या पूर्ण श्रावणभर किंवा भगवान शंकरांचे जे काही आपल्या आता श्रावण महिन्यात जे काही 4 श्रावण सोमवार आले आहेत, त्या प्रत्येक सोमवार जर तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा असेल तर कुठले मंत्र स्तोत्र पठण करून तुम्ही तो अभिषेक करू शकता, त्याबद्दल तुम्हाला आजचे व्हिडिओ सांगणार आहे. आणि ते सगळे मंत्र सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पीप करून देणार आहे लिहून, तुम्ही नक्कीच त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि हो, वेळात वेळ काढून मी खरं सांगेल की नक्कीच ह्या पूर्ण वर्षभर तर नाही शक्य होत कोणाला, सणवार असतात, विविध गोष्टी असतात, पण श्रावण महिन्याभर जर तुम्ही खरं सांगते भगवान शंकरांची मनोभावे श्रद्धेने जर आराधना केली तर आधी व्याधी सगळ्या काही नष्ट होतात, जे काही दुःख अडचणी आहेत त्यातून सुद्धा मार्ग मिळतो. नक्कीच सेवा करा भगवान शंकरांची, मोक्ष प्राप्ती सुद्धा व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही, एवढी ह्या प्रभावी सेवा असणार आहे. सोबतच आता खूप जणांकडे तुम्ही ऐकलं असेल की रुद्र अभिषेक नक्कीच करावा किंवा रुद्र पठण घरामध्ये नक्की करावं, तर त्याच्या मागची माहिती काय आहे किंवा रुद्र अभिषेक का करायला पाहिजे, आपण का करावा घरच्या घरी घरातल्या पिंडीवरती, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओत माहिती देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वपूर्ण माहितीचा व्हिडिओ आहे आजचा, स्किप न करता बघा आणि होईल तेवढं जास्त जास्त शेअर नक्कीच करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आजपासून आपल्या भगवान शंकरांच्या श्रावण महिन्याला अतिशय पवित्र अशा महिन्याला सुरुवात झाली आहे. आता खूप जण तुम्हाला माहिती आहे की पूर्ण श्रावण महिनाभर भगवान शंकरांची खूप जण प्रत्येक दिवशी भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करतात किंवा मंदिरात जाऊन लोटाभर पाणी वाहणे असेल, बेलपत्री वाहणे असेल, सगळ्या काही गोष्टी करत असतात. ज्यांना शक्य नाही आहे ते नक्की श्रावण सोमवारी उपवास करतात आणि त्या दिवशी भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करतात आणि सेवा, अर्चा, पूजा, स्तोत्र, मंत्र सगळे काही पठण करत असतात आणि उपवास करून संध्याकाळी उपवास सोडतात. कोणी दुपारी उपवास सोडतं, पण एक भुक्त राहायचं असतं आपल्याला, म्हणजे एक टाइम जेवण करायचं असतं श्रावण सोमवारी. तर ही झाली गोष्ट. आता तुम्हाला माहिती आहे का मंडळींनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मोक्षप्राप्ती ही जर पाहिजे असेल तर आपल्याला भगवान शंकरांची आराधना करणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि भगवान शंकर हे अशी देवता आहे ज्यांची तुम्ही थोड्याफार प्रमाणात जरी तुम्ही मनोभावे श्रद्धेने आराधना केली, त्यांचं नामस्मरण केलं किंवा त्यांच्या सेवा केल्या किंवा रुद्रपठण केलं किंवा न चुकता त्यांचं तुम्ही लोटाभर पाणी अभिषेक जरी त्यांच्यावरती केला तरी सुद्धा ते प्रसन्न आपल्यावरती होत असतात, किंवा एक बेलपत्री जरी रोज वाहिली तरी सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून सांगते तुम्हाला, जर त्यांची सेवा जर आपण अजून जास्त पद्धतीने जर केली, मनोभावे श्रद्धेने आणि जास्त प्रभावीपणे केली तर नक्कीच विचार करा आपल्या आयुष्यामध्ये काय काय छान छान गोष्टी घडू शकतात. तर जास्त वेळ न घालता मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते की आता भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी तुम्हाला कुठल्या गोष्टी पाहिजेत. तर मी सांगेल, आज श्रावणाचा पहिला दिवस आहे, खूप जणांनी आधीच तयारी करून घेतली असेल, पण ज्यांनी अजून तयारी केली नसेल त्यांना सांगू इच्छिते, अशा प्रकारे तुम्ही हे मांडणी जी आहे ती आपल्या अभिषेक करताना असावी. मी खूपदा तुम्हाला सांगितलं आहे की आपल्या घरामध्ये गळती असायला पाहिजे, जेणेकरून आपण ज्यावेळेस अभिषेक करतो, मंत्रसुद्धा ज्यावेळेस जास्त असतात की आपल्याला बघून वाचायचे असतात, त्यावेळेस गळती ही आपल्याला उपयोगी पडत असते. कारण की कसं असतं, जर आपण एकीकडे वाचतो आहे आणि एकीकडे पळीने पाणी घालतो, तर मग पळीने पाणी घालताना चुकून दुसरीकडे पडू शकतं किंवा आपलं एकाग्रता होत नाही, अशा पद्धतीने होऊ शकतं. आणि कसं असतं, जोडीने अभिषेक करण्याचा योग घरामध्ये खूप कमी प्रमाणात येतो. म्हणून तुम्हाला सांगते की अशा प्रकारची गळती मागवून घ्या किंवा कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला ती भेटून जाईल, आजच आणून घ्या. पण नक्कीच श्रावण सोमवार यायच्या अगोदर तरी नक्कीच ही गळती आणून घ्या. याच्या खाली मी तुम्हाला दाखवते आता, याच्या खाली तुम्हाला अशा पद्धतीने ही पिंड ठेवायची असते, महादेवाची पिंड ठेवावी, बेलपत्र खाली ठेवायचं, त्याच्यावर तुम्हाला महादेवाची पिंड ठेवा आणि त्याच्यावर तुम्हाला ह्याच्यात जर पाणी टाकलं तर थेंब थेंब पाणी याच्यावरती गळत राहतं, थेंब थेंब पाणी पूर्ण पिंडीवरती आणि पूर्ण अभिषेकात तिथे या ताम्हणात तयार होतं. बघा किती साधी सोपी आहे गोष्ट. ही गळती नक्कीच उपयोगी पडते, प्रत्येक सणावाराला अभिषेक करताना उपयोगी पडते. पण आता रुद्र अध्याय तुम्हाला माहिती आहे, रुद्र पठण करताना खूप वेळ लागतो किंवा भगवान शंकरांच्या अभिषेक करताना स्तोत्र मंत्र पठण करताना वेळ लागतो आणि बघून काही काही गोष्टी आपल्याला वाचावे लागतात, सगळं काही पाठ नसतं आपल्याला. त्याच्यामुळे अशी गळती घ्या आणि गळती करून गळती आणि अशा प्रकारचं तुम्ही म्हणजे तयारी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अभिषेक करायला सोपं जाईल. तर ही अशी पद्धत तुम्ही खरंच तुम्हाला सांगते, या पद्धतीनेच तुम्ही अभिषेक करा. आता ही गोष्ट झाली तुम्हाला दाखवून. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिषेक करताना तुम्हाला कुठल्या सेवा म्हणजे कुठले मंत्रस्तोत्राचं पठण करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. ज्या कुठल्या मी तुम्हाला आता मंत्रस्तोत्र सांगणार आहे अभिषेक करताना कुठले मंत्रस्तोत्र पठण करायचे आहे ते सर्व काही तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल. श्री दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये बघा तुम्हाला ही नित्य सेवा स्तोत्र मंत्र ही पोथी भेटते, आणून घ्या. त्याच्यामध्ये सगळ्या काही भगवान शंकरांच्या सर्व देवी देवतांचे मंत्र स्तोत्र सगळं काही दिलेलं आहे. आणि भगवान शंकरांच्या मी ज्या काही तुम्हाला सेवा सांगणार आहे आज अभिषेक करताना जे आपल्याला पठण करायचे आहेत त्या सर्व काही याच्यामध्ये आहे. म्हणून तुम्हाला इकडे तिकडे शोधायची सुद्धा गरज पडणार नाही. अतिशय प्रभावी आहे, आरती आहे, सगळ्या काही गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर ही एक दुसरी गोष्ट महत्त्वपूर्ण मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता <clears throat> आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत अभिषेक करताना पिंडीवरती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्यायच्या पाण्यानेच अभिषेक करा, जेणेकरून जे काही तीर्थ तयार होईल अभिषेक स्तोत्र मंत्राचं प्रभावी, ते तुम्हाला नंतर प्रत्येक घरातल्या व्यक्तींना ते प्राशन करता येईल, तुम्हाला तीर्थ म्हणून ते पिता येईल. अशा प्रकारे तुम्ही पंचामृताने थोडंफार पहिले 5 पळ्या पाणी, 5 पळ्या ते करून घ्या सगळ्या काही गोष्टी. ते सगळं काही करून झाल्यानंतर तुम्ही जो अभिषेक करणार आहात, मेन अभिषेक रुद्रपठण असेल किंवा रुद्र अभिषेक असेल, तर त्याच्यामध्ये जे काही मंत्रस्तोत्र येतात ते फक्त प्यायच्या पाण्यानेच अभिषेक करा. ते नक्की, जेणेकरून तुम्हाला ते जे पाणी पाणी राहत नाही अभिषेक केल्यावर, ते एक अमृता समान होतं, टॉनिकचं काम करतं आपल्या शरीरामध्ये, म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर आता कुठला कुठला सेवा स्तोत्र मंत्र पठण करायचं ते सांगते. सर्वप्रथम तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, म्हणजे स्वामींची प्रार्थना तुम्हाला हात जोडून म्हणायची आहे. गळतीमध्ये म्हणजे ते काही हा हे जे आहे याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं, आपोआप थेंब थेंब पाणी सुरू राहील त्या महादेवाच्या पिंडीवरती, आणि तुम्हाला फक्त हात जोडून सगळ्या सेवा स्तोत्र मंत्र पठण करायचे आहे. सर्वप्रथम स्वामी स्तवन पठण करायचं आहे. त्याच्यानंतर स्वामींची तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थांची माळ करायची आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्यानंतर येतं गायत्री मंत्र तुम्हाला 24 वेळा पठण करायचं आहे. शिवशंकर ध्यान म्हणजेच काय, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. त्यामध्ये किंवा तुम्ही ध्यान जरी केलं मनोभावी श्रद्धेने तरी सुद्धा चालेल यथाशक्ती. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीमामृतात्, हे 11 वेळ पठण करायचं आहे. नंतर पंचप्रणवयुक्त जो काही मंत्र आहे तो तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीत भेटून जाईल, तो 11 वेळेस पठण करायचा आहे. नंतर आहे अमृत संजीवनी मंत्र, 11 वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर येतं संजीवनी मंत्र, तो पण तुम्हाला 11 वेळेस पठण करायचा आहे. रुद्र गायत्री मंत्र 11 वेळेस पठण करायचं आहे. नंतर रामरक्षा स्तोत्र फक्त 10व्या ओवीपर्यंतच पठण करायचं आहे हात जोडून. त्याच्यानंतर फलश्रुती आहे ती म्हणायची नाही, फक्त 10व्या ओळीपर्यंतच तुम्हाला रामरक्षा स्तोत्र पठण करायचं आहे. त्यानंतर श्री सुक्तम एक वेळेस पठण करायचं आहे. नंतर आहे रुद्राध्याय. रुद्राध्याय तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला मराठीमध्ये आणि संस्कृत दोन्हीमध्ये भेटून जाईल. तुम्हाला जी भाषा सोपी वाटते त्या भाषेमध्ये तुम्ही तो रुद्राध्याय म्हणू शकता किंवा रुद्रपठण करू शकता. अतिशय प्रभावी सेवा आहे रुद्रपठण. भगवान शंकरांना खूप प्रिय आहे, आवडतीचं आहे, म्हणून सांगते तुम्हाला, नक्की पठण करा. त्यानंतर आहे शिवकवच, एक वेळा पठण करायचं आहे. महामृत्युंजय कवच एक वेळा पठण करायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर आहे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. कालभैरवाष्टक स्तोत्रम एक वेळा पठण करायचं आहे. शिवस्तुती एक वेळा, अघोर मंत्र ते पण 11 वेळेस पठण करायचं आहे. आणि नंतर आहे शिवनामावली, जी शिव अष्टोत्तर नामावली आहे ती सुद्धा या पोथीमध्ये दिलेली आहे. 108 नामावली आहे, तुम्हाला माहिती आहे 108 नामावली. आपण आता 108 नामावली म्हणताना तुम्ही अभिषेक सर चालू ठेवू शकता किंवा तुम्हाला जर तुमच्याकडे 108 बेलपत्र असतील तर तुम्ही ती 108 बेलपत्र प्रत्येक नाव पठण करून तुम्ही ते स्वच्छ धुवून घ्यायचे. आणल्यावरती प्रत्येक बेलपत्राचे देठ जे आहे काटाचं ते तोडून घ्यायचं आणि बेलपत्र तुम्हाला सांगते त्याच्यावर तुम्हाला एक एक नामावली करून तुम्हाला ते वाहायचं आहे, जेणेकरून 108 बेलपत्र तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहताल. ते झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे समजा शिवनामावली ज्या वेळेस तुम्ही अभिषेक नाही केला, गळती पात्र काढून ठेवलं तरी सुद्धा चालेल, पण तुम्हाला जे काही तीर्थसुद्धा आहे ते सुद्धा तुम्ही ते काढून ठेवू शकता तांब्यामध्ये. आणि हो, अजून एक गोष्ट सांगेल मी, तांब्यामध्ये ते तीर्थ काढल्यानंतर तुम्ही लगेच प्राशन करू शकता किंवा झाकून ठेवा. ज्यावेळेस दिवसभरामध्ये तुमच्या कामावर गेलेली जे काही मंडळी घरी आली की त्या सगळ्यांना तुम्ही ते थोडं थोडं तीर्थ म्हणून द्यायचं आहे. पण पाणी पूर्ण काढून घ्या, तीर्थाचं सगळं काही वेस्ट करायचं नाही, कुठे फेकायचं सुद्धा नाही, सगळ्यांनी ते प्यायचंच आहे किंवा तुम्ही स्वयंपाकात वापरा, कुठेही वापरा. पण नक्की सांगेल तुमचं जे काही पिण्यासाठी तुम्ही जे काही हांडा माठ असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ते ओतून देऊ शकता, जेणेकरून सगळ्यांच्या मुखात ते जाईल. ते झाल्यानंतर तुम्ही शिवनामावली, शिव अष्टोत्तर नामावली म्हणताना ते ताम्हणातलं तीर्थ काढून घेतलं की ताम्हण पूर्ण स्वच्छ करायचं. त्याच्यावरती तुम्हाला परत महादेवाची पिंड ठेवायची आहे. त्यांना तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला चंदन किंवा तुम्ही अष्टगंध लावू शकता आणि त्यांना तुम्हाला ते तुम्ही इबीत पण लावू शकता 3 बोटांनी किंवा चंदन 3 बोटांनी लावू शकता. बेलपत्र अर्पण करायचे आहेत 108 बेलपत्र जी शिवनामावली आहे ती म्हणून तुम्हाला 108 बेलपत्र वाहायची आहे. ते म्हटल्यानंतर तुम्हाला कर्पूर आरती करायची आहे आणि महादेवाने या दिवशी दुधाचा जे काही पांढरं मिठाई असेल, पांढरं दूध, जे काही फळं वगैरे असेल ते तुम्ही तिथे नैवेद्य दाखवू शकता. अशा प्रकारे तुम्ही ते करायचं आहे. त्यानंतर कर्पूर आरती तुम्हाला सांगितलं आणि भगवान शंकरांची पण आरती तुम्हाला इथे पठण करायची आहे, म्हणायची आहे. आणि सोबतच तुम्हाला शेवटी शिवप्रार्थना करायची आहे, ती पण 11 वेळेस पठण करायची आहे. अशा प्रकारे या सर्व सेवा या मंत्र सुद्धा पठण करून तुम्ही जर अभिषेक केला आणि ते जर तीर्थ तुम्ही घरातल्या प्रत्येकांनी घेतलं तर मी खरंच सांगते तुमच्या आयुष्यामध्ये सगळे काही जे काही रोग असतील, घरामध्ये जे आजार पण असेल, सततचा आजार पण वाढलेला आहे, एक झालं की एक जण व्यक्ती आजारी पडते आहे किंवा ज्या एखाद्या घरातल्या व्यक्तीला दुर्धर आजार झाला आहे, तो आजार बराच होत नाही आहे, त्यांनी ती वैतागून गेली आहे किंवा त्या व्यक्तीला द्या, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. पूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही हे तीर्थ त्यांना देऊ शकता, कारण की मी खरं सांगते अतिशय प्रभावी ही सेवा आहे.
भगवान शंकरांची अभिषेकाची. सोबतच ज्यांच्या घरामध्ये व्यसनाधीन व्यक्ती आहेत, जे रोज दारू पितात, रोज व्यसन करतात, मांसाहारात सुद्धा व्यसन असेल, कुठल्या घाणेरड्या गोष्टींचं त्यांना व्यसन असेल, ते व्यसन जर त्यांना सोडवायचं असेल तुम्हाला, मी खरं सांगते, आता श्रावण महिन्याभर तर तुम्ही रोज रुद्रपठण करून रुद्रपठण करा आणि जी काही तुम्हाला तुम्ही सेवा सांगितली त्या सेवा पठण करून जर तुम्ही अभिषेक केला आणि ते तीर्थ तयार केलं आणि त्या व्यक्तीला जर पहिला दिलं रोज तुम्ही, तर खरं सांगते सुंठे वाचून खोकला तुमचा जाणार आहे. कारण की परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे, तुम्ही ही सेवा श्रावणात करून तुम्ही तीर्थ देऊ शकता किंवा 40 दिवस संकल्पयुक्त तुम्ही जर सेवा केली ही आणि त्या व्यसनाधीन व्यक्तीला जर तुम्ही 40 दिवस कंटिन्यू रोज जर हे तीर्थ दिलं तर सुंठे वाचून खोकला जाणार आहे. तुम्हाला कुठलीही गोष्ट करायची गरज नाही, आपोआपच त्याचं व्यसन हे सुटलं जाईल. हे परमपूज्य गुरुमाऊलींचं वाक्य आहे. म्हणून तुम्हाला सांगते की ह्या रुद्र अभिषेक किंवा हे जे सेवा स्तोत्र मंत्र पठण आहे अभिषेकाची महादेवांची, ते काही साध्या सोप्या नाही आहेत. अक्षरशः मुळासकट आपल्या सगळ्या काही आधी व्याधी, सगळे काही आजार, व्यसनाधीनपणा सगळं काही दूर करतात. आता रुद्राध्याय किंवा रुद्राभिषेक का करावा, हे अशा प्रकारचे अभिषेक का करावे महादेवांच्या आपल्या घरामध्ये, त्याबद्दल तुम्हाला सांगते. तर तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी आहेत तथा मालक सुद्धा आहेत. आणि सोबतच ज्या घरामध्ये नित्य भगवान शंकरांची आराधना होते, अभिषेक होतो, रुद्रपठण होतं, शिवमहिम्न स्तोत्र पठण होतं, आरती होते, त्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य कायमस्वरूपी स्थिर राहतं. अखंड लक्ष्मी त्या घरामध्ये नांदत असते. म्हणून तुम्हाला सांगते की ही सेवा खूप जास्त महत्त्वाची आहे, नक्कीच करा. सोबतच भगवान शंकर हे या सृष्टीची पितृदेवता असून जर तुम्ही भगवान शंकरांची नित्य नियमाने किंवा पूर्ण श्रावणभर किंवा रोज जरी तुम्ही अभिषेक करून त्यांची आराधना जर केली भगवान शंकरांची किंवा श्रावण सोमवारी का होईना, तर नक्कीच तुम्हाला सांगते मी, किंवा रुद्रपठण जर रोज घरात केलं, भले तुम्हाला अभिषेक रोज करायला वेळ नाही, पण रोज जर तुम्ही रुद्रपठण हात जोडून जरी केलं तरी सांगते मी तुम्हाला पितृदोषाची तीव्रता जी काही तुमच्या कुंडलीत सांगितली असेल पत्रिकेत ती सुद्धा कमी होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे रुद्र वाचन करत असताना भगवान शंकरांच्या पिंडीवर केलेला जो काही अभिषेक आहे, मला सांगितल्याप्रमाणे तो ते जे काही पाण्याने अभिषेक करतो ते पाणी राहत नाही, तर ते टॉनिकचं काम करतं, अमृता समान असतं. तुमच्या शरीरातल्या आधी व्याधी, आजार, व्यसनाधीनता, घरामध्ये मुलं जी आहेत ती हट्टी तापट आहेत, ऐकत नाही, अभ्यास करत नाहीत, उलटं बोलतात, जे काही असेल ते सगळं काही ह्या टॉनिकने म्हणजेच काय भगवान शंकरांच्या अभिषेकाने, रुद्रपठणाच्या अभिषेकाने किंवा जे काही मंत्र सुद्धा सांगितले त्या अभिषेकाने ते पूर्ण मुळासकट दूर होणार आहेत. एवढी प्रभावी सेवा आहे. म्हणून सांगते की रुद्राध्याय किंवा रुद्रपठण असेल किंवा रुद्राभिषेक असेल किंवा विशिष्ट भगवान शंकरांच्या सेवा स्तोत्र मंत्र पठण करून जर अभिषेक करणे असेल, नक्कीच करा. तुम्हाला 100 नाही, तुम्हाला खरं सांगते खूप 1 लाख पटीने मी खरं सांगेल शाश्वती देऊ शकते मी तुम्हाला की नक्कीच तुम्हाला याची अनुभूती येणार म्हणजे येणारच.
सोबतच मी सांगेल की या सेवेने किंवा या अभिषेकाने किंवा ज्या घरामध्ये रुद्रपठण होतं किंवा अभिषेक होतो भगवान शंकरांचा, त्या घरामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, धनसंपत्ती नांदते. घरा डोक्याचं कर्ज वाढलं ते कर्ज सुद्धा निवारण होतं. अशा प्रकारची अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. नक्कीच सुरू करा. आता आजपासून भगवान शंकरांच्या पवित्र अशा श्रावणाला सुरुवात झाली आहे. आज शक्य नसेल झालं किंवा साहित्य तुमच्याकडे अशा प्रकारचं नसेल, गळती वगैरे नसेल तर नक्कीच आणून घ्या आणि येत्या सोमवारपासून या सेवेला सुरुवात करा आणि अनुभूती घ्यायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.